श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज नेहमीच आपल्या हृदयात असतात, पण आपला अहंकार किंवा अज्ञानास्तव आपण त्याची चाहूल घेत नाही. मन शांत करून ध्यान, स्वामींचे नामस्मरण, प्रार्थना केल्यास स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव हळूहळू प्रकर्षाने होते. दिवसभर स्वामी माझ्याबरोबर आहेत ही भावना जपली तर नुसती कल्पना न राहता तो अनुभव होऊ लागतो. स्वतःच्या सुखदुःखात रमून न जाता इतरांचे दुःख वाटून घेण्याची वृत्ती जोपासली तर ते स्वामींचे मोठे आशीर्वाद ठरतात. गरजूंना मदत करण्यासाठी आर्थिक सहाय्य नसले तरी प्रेमळ शब्द, मार्गदर्शन, मानसिक आधार देऊ शकतात. दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणे म्हणजे प्रत्यक्ष स्वामी सेवा करणे, कारण स्वामी सर्व जीवांमध्ये वास करतात. प्रत्येक संकट म्हणजे शेवट नसून नवा अध्याय सुरू होण्याआधीची परीक्षा असते. स्वामींचे नाम घेत धैर्याने संघर्ष केल्यास मदत अनपेक्षित मार्गांनी पोहोचते. भक्ताला घाबरून देता स्वामी नेहमीच त्याच्या पाठीशी असतात. फक्त श्रद्धा न ढळू देणे हीच कळकळीची विनंती. बाहेरच्या जगात नाना प्रकारचे लोक व वैचारिक टोकाचे मतप्रवाह असू शकतात. आपले विचार स्वच्छ, सात्विक व सत्यावर आधारलेले असतील तर समोरची व्यक्ती कितीही नकारात्मक बोलली तरी आपल्यावर परिणाम होत नाही. मनाने स्वामींच्या चरणांना धरून ठेवले की सर्व प्रतिकूल बोलणाऱ्यांचे वार निष्प्रभ होतात. समाजानुसार चांगल्या वाईटाचे निकष बदलू शकतात, म्हणून जसे इतरांना अपेक्षित आहे तसे सत्य वागणे शक्य नसते. मात्र सत्य, न्याय, सदाचार आणि स्वामींची भक्ती मनाशी ठेवून निर्णय घेतल्यास ते अनेकदा समाजहिताचेच ठरते. स्वामींच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न, निःस्वार्थ उद्देश व निष्ठा यांना नेहमी मान मिळतो. शरीर थकले तरी मनात स्वामींचे नाम घेतल्याने नवी ऊर्जा मिळते. या अनुभूतीचा उल्लेख अनेक स्वामी भक्त करतात. मन भरकटताना श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण केले तरी चित्त भरकटणारी दिशा लगेच बदलते. सदैव मनात नाम चालू ठेवल्यास दिवस कसा जातो हे कळतही नाही आणि मनाला एक प्रकारची दिव्य शांती लाभते. आजार शारीरिक असो किंवा मानसिक, मनाची घालमेल थांबवण्यासाठी आध्यात्मिक आधार उपयुक्त ठरतो. औषधे, डॉक्टरांचा सल्ला हेही आवश्यकच आहे, पण त्यासोबत स्वतःच्या मनाला उभारी देण्यासाठी स्वामींचे नामस्मरण प्रभावी औषध आहे. स्वामींचे नाम घेतल्याने आशावाद, आत्मविश्वास व शांतता प्राप्त होऊन रोगप्रतिकारशक्ती वाढते, असे अनुभवले गेले आहे. स्वामींची भक्ती करताना मला काय मिळेल हा विचार जास्त असेल तर भक्तीची पवित्रता कमी होते. स्वामींची उपासना म्हणजे त्यांच्याबद्दल नितांत श्रद्धा, प्रेम व समर्पण भाव ठेवणे. निःस्वार्थ भक्तीमध्ये शांती व आनंद अधिक टिकून राहतो व स्वामींची कृपादृष्टीही अधिक प्रमाणात लाभते. आध्यात्मिक मार्गावर स्थिर राहण्यासाठी चैतन्यपूर्ण व उपक्रमशील राहणे आवश्यक आहे.
कामाशिवाय रिकामे बसणे, प्रपंचातील जबाबदाऱ्यांना टाळणे किंवा साधनेत टाळाटाळ करणे हा आलस्याचा प्रभाव असू शकतो. स्वामींनी स्वतः अनेकांना व्यवसाय, संसार उत्तम पद्धतीने करायला प्रोत्साहन दिले, म्हणून आलस्याला दूर ठेवून कार्यक्षम राहा. आपण कितीही हुशार असलो तरी अनावश्यक वादात अडकणे मनाची शक्ती उधळून टाकते. निंदा, द्वेष, आरोप प्रत्यारोप यात मन गढून राहते, आध्यात्मिक प्रगतीला खीळ बसते. आपली शक्ती स्वामींच्या नामस्मरणात, स्वामीचरित्र सारामृत वाचनात किंवा दुसऱ्यांच्या भल्यासाठी वापरल्यास जीवन अधिक अर्थपूर्ण होते. अनेकदा स्वामींची भक्ती करताना इतरांकडून वा समाजाकडून स्वामी भक्त अशी स्तुती व्हावी असे मनाला वाटते, परंतु खरी स्वामी भक्ती ही गुप्त आणि निःस्वार्थ असते. इतरांकडून वाहवा मिळवणे हा तिचा हेतू नसतो. स्वामींच्या चरणी निरपेक्ष भावनेने स्वतःला अर्पण करणे हेच त्यांना प्रिय असते. अशी भक्ती सर्वश्रेष्ठ व अखंड फलदायी ठरते. जेव्हा तुम्ही एखादा सत्कार्याचा संकल्प कराल तेव्हा स्वामींच्या चरणी तो समर्पित करा. प्रामाणिक, सर्वहितकारक विचारांना स्वामींची शक्ती जोडली गेली की कार्य सुसह्य होते. शुभ संकल्प सुचणे हेही स्वामींची कृपाच आहे. म्हणून प्रत्येक शुद्ध विचारापूर्वी व नंतर स्वामींचे स्मरण करा. आपल्या संस्कृतीमध्ये संयम हा अतिशय मौल्यवान गुण मानला जातो. आध्यात्मिक प्रवास किंवा जीवनात कोणतेही मोठे काम करताना आपण उतावीळ झालो तर चुका होण्याची शक्यता असते. संयमाने, धीराने, स्वामींच्या नामाने प्रत्येक टप्पा पार केला तर यश व शांती एकत्र गवसतात. दैनंदिन जीवनात कुटुंब, समाज, नोकरी, व्यवसाय इत्यादींमध्ये सारख्या तडजोडी कराव्या लागतात. कधी कधी संतापही होतो. या मानसिक दडपणात मन निस्तेज, थकलेले वाटते. त्यावेळी काही क्षण एकांतात स्वामींचे नामस्मरण करा. अशाने नवी प्रेरणा मिळते, शांती मिळते आणि समस्यांवर ताज्या विचाराने मार्ग काढता येतो. मी फार मोठा उपक्रम करेन मगच गुरुसेवा होईल अशी कल्पना अनेकदा अवास्तव असते. तुम्ही स्वामींच्या चरणी अगदी छोटी मदत, छोटा अन्नदान कार्यक्रम, किरकोळ दान केले तरी प्रांजळ भावना असेल तर ते स्वामींना प्रिय ठरते. सेवा ही हृदयाच्या पवित्र भावनेतून होत असल्यास तिचा आकार गौण ठरतो. कोणत्याही क्षणी मानवाला एकटेपणाची भावना घेरू शकते, हे नैसर्गिक आहे. स्वामींचे चरण हेच माझे सर्वस्व असे मनाने बजावत राहिल्यास भीती, उदासीनता हळूहळू नाहीशी होते. दास्यभावातून मिळणारे सामर्थ्य मोठे असते, कारण त्यात अहंकार राहत नाही आणि स्वामींबरोबर एकत्वाची अनुभूती जागृत होते. स्वामींचा दास असलो तरी मी काहीच नाही अशी गर्वत्यागी भावना आणि मी निरुपयोगी अशी न्यूनगंडाची भावना यात फरक आहे. न्यूनगंड मानवल्यास स्वामींच्या कृपेची कदर न करता आपण स्वतःलाच कमी समजतो. स्वामींच्या दृष्टीने प्रत्येक जीवात्मा महत्वाचा आहे. त्यामुळे स्वादर व आत्मविश्वास ठेवून स्वामींची भक्ती करा.
मुक्ती म्हणजे मनातील बंधने दूर करून स्वामींशी एकरूप होणे. हे एक दिवसाचे काम नाही, तर हा अखंड प्रवास आहे. आपण इच्छांच्या जाळ्यात अडकतो, त्या हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करत राहिल्यास मन हलके होते. इच्छा जर सौम्य होत गेल्या तर त्यांचा योग्य मार्गदर्शनाखाली परमोच्च उद्देश साधता येतो आणि स्वामींकडून अनुग्रह अनुभवता येतो. अनेकांना देहदुबळेपणा, आजार, वृद्धत्व, मृत्यूची भीती जाणवते, परंतु श्री स्वामींनी नेहमी आत्मतत्वाची ओळख पटवून दिली. मृत्यू ही देहाची निसर्गनियमातील अवस्था आहे. खरे भय हे देहाभिमानातूनच उत्पन्न होते. अलौकिक भक्तीमुळे मी शाश्वत आत्मा आहे ही जाणीव गगनाला भिडते आणि मृत्यूची भीती संपते. यालाच मृत्यूवर मात करणे असे म्हणतात. प्रपंच व परमार्थ या दोन्हींचे संतुलन राखणे आवश्यक आहे. स्वामींच्या शिकवणीत संसाराला फाटे न देता त्यात भक्तीचे बीज पेरून जीवन अधिक समृद्ध करण्याचा विचार आहे. दुसऱ्यांचा विचार करण्याची वृत्ती स्वामींना अतिशय प्रिय आहे. कोणतेही पवित्र कार्य करताना स्वामींची कृपा आपोआपच मदतीला धावते. ज्याचे मन सातत्याने स्वामींच्या चरणांना टेकलेले आहे, त्याला कुठल्याही संकटात धैर्य सुटत नाही व आनंद देखील कमी होत नाही. स्वामींच्या संदेशांतील गाभा हा श्रद्धा, सदाचरण, निःस्वार्थ सेवा, मन शुद्धी, स्वामीनामाचे सातत्यपूर्ण स्मरण आणि आत्मविश्वासपोषित भक्ती यांवर स्थिर आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्व भक्तांना अखंड लाभो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.